नमस्कार, माझं नाव उमा श्रीराम कुलकर्णी. मी माटुंग्याला राहते मुंबईमध्ये. जशी आपली भारतातली ऐंशी नव्वद टक्के जनता आहे, तर मी पण त्याच्यातलीच एक होते. माझी देशभक्ती ही फक्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टपर्यंतच मर्यादित होती. दोन हजार सोळा मार्च हे माझ्या आयुष्यात एक कलाटणी देणारं एक तो प्रोग्राम ठरला. माहितीच नसतं की आपल्यासाठी हे छातीचा कोट करून जे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तिकडे उभे असतात, म्हणून आपण इथे सुखाने आरामात जगतो, ह्याची तोपर्यंत जाणीवच नव्हती कधी. खरे आपले रक्षणकर्ते कोण आहेत, आपले खरे हिरो कोण आहेत, हे स्वा स्वातंत्र्याच्या नंतर भारतासाठी जे लढले, ज्या आता ज्या काही कुरापती आजूबाजूच्या देशाच्या चाललेल्या आहेत, त्यांचा इतिहास पण कळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. हे मला खूप प्रकर्षाने तेव्हा जाणवलं की त्यांची माहिती आपल्या मुलांना नाही आहे. आपल्याकडची अठरा वीस बावीस वर्षांची मुलं काय करतात, तर मला नवीन मोबाईल कुठला घ्यायचा आहे, मला नवीन बाईक कुठली घ्यायची आहे, याचा विचार करत असतात. आणि त्याचवेळी ही जी सैन्यात फौजमध्ये जाणारी जी मुलं असतात अठरा वीस बावीस वर्षांची, त्यांच्या दृष्टीने हे सगळं नगण्य असतं. त्यांच्या दृष्टीने मी, माझा देश हा पहिला आहे हे त्यांच्या, आणि हे त्यांनी अगदी ठरवून ठेवलेलं असतं, त्यांना कोणी जबरदस्ती करत नाही, ते आपणून जातात. आणि हा जो त्यांचा त्याग आहे आणि त्यांच्या कुटुंबांचा जो त्याग आहे की वर्षानुवर्ष ते आपल्या मुलाला किंवा आपल्या पतीला भेटत नाहीत, कधी घरी येणार ह्याची कल्पना नसते, कुठल्या परिस्थितीत राहिले हे माहिती नसतं, तरी सदैव हसतमुख असतात, ना कसली अपेक्षा असते, ना कसल्या कोणाबाबतीत काही कंप्लेंट्स असतात. हे सगळं कुठेतरी कळणं गरजेचं आहे असं मला वाटायला लागलं. आणि त्या त्याच्यानंतर काय झालं की दोन हजार साधारण सतराच्या सॉरी दोन हजार अठराच्या मध्यभागी एक मी फेसबुकवर एक वाचलं, एका बाईंनी लिहिलं होतं की म मुंबईमध्ये एक सैनिक आला आहे ज्यांना शौर्यचक्र मिळालं आहे, सर्विंग आहे, फौजमध्ये आहे आत्ताही, आणि ते पॅराप्लेजिक आहेत. एका ऑपरेशनमध्ये त्यांना गोळी लागली वयाच्या चोवीसाव्या वर्षी दोन हजार बारा साली, आणि ते पॅराप्लेजिक आहेत. तर त्यांना कोणाला भेटायला आवडेल का असं? तर मी तर म्हणते की माझं ते सुदैव होतं की मी ती पोस्ट वाचली आणि त्याला मी रिप्लाय केला की मला आवडेल भेटायला म्हणून. तर त्या बाईंनी सांगितलं की मला तू मे पर्सनल मेसेंजरवर मेसेज कर, तर मी मी तुला नंबर पाठवते. मग मी त्यांना पर्सनलवर मेसेज केला मेसेंजरवरती फेसबुकच्या, की असं असं तुम्ही जी पोस्ट टाकलेली त्याला अनुसरून मला त्या सैनिकांना भेटायला आवडेल जे मुंबईत आले आहेत त्यांना. तर त्यांनी त्यांचा स्वतःचा नंबर दिला आणि मला म्हणाले की तू अमुक अमुक वाजता मला फोन कर. म्हणून मी त्यांना फोन केला आणि त्या फोनवर बोलताना कळलं की त्या स्वतः एक वीरमाता होत्या.
अरे.
आणि मग त्यांनी मला सांगितलं की माझा मुलगा, म्हणजे त्यांचं नाव गीता गीता कपाडिया आणि त्या लेफ्टनंट नवांग कपाडिया यांची आई, हुतात्मा लेफ्टनंट लेफ्टनंट नवांग कपाडिया. तर मग गीता आंटींशी मी बोलले, म्हटलं मला खरंच म्हणजे माझं कोणी सैन्यात नाही, म्हणजे मला काहीच बॅकग्राऊंड नाही. मग त्यांनाही मी सेम हीच गोष्ट सांगितली की अनुमावशीमुळे कशी माझी म्हणजे मलाही आवड निर्माण झाली वगैरे. मग त्यांनी मला सांगितलं की अशा अशा ठिकाणी मी पण पोचेन, तूही यावेळी ये, मी तुझी ओळख करून देईन. आणि मी गेले आणि एका क्षणात ते माझा काय म्हणतात ती जी भीती होती ती कुठल्या कुठे पळून गेली. असं वाटलं की मी यांना कितीतरी वर्षांपासून ओळखते, कारण इतक्या छान गप्पा सुरू झाल्या आमच्या. त्यांनी आपल्या सैन्यातले काय काय अनुभव सांगितले आणि इन जनरल बाकीच्याही गप्पा झाल्या खूप. कुपवाडाच्या जंगलात त्यांचं म्हणजे एका ऑपरेशनमध्ये त्यांना गोळी लागली, म्हणजे त्यांनी तीन दहशतवाद्यांना ठार मारलं आणि चौथ्याला मारताना पॉईंट ब्लँक ब्लँक रेंजवरून त्यांना गोळी लागली. ती पूर्ण त्यांच्या आतडी सगळी पोटाची फाटली गेली आणि त्यावेळी त्यांचं वय होतं अवघं चोवीस वर्षाचं आणि त्यावेळी ते त्या गोळीमुळे पॅराप्लेजिक झाले ऑलमोस्ट. तर सगळं बोलून वगैरे झाल्यावर मी घरी निघताना त्यांनी त्यांच्या बडीजना पण बोलवलं आणि ओळख करून दिली की अशा ये ऐसे ऐसे हे आप हमें मिलने के लिए आई है वगैरे. जसा परमेश्वर निरपेक्ष असतो, त्याला फक्त आपल्या प्रेमाची भक्ती भक्ताच्या भक्तीची भूक असते, त्याप्रमाणे आपल्या सैनिकांना पहिलं त्यांच्यासाठी सगळ्यात प्रथम म्हणजे त्यांचा देश असतो, त्याच्यानंतर त्यांचे देशबांधव म्हणजे आपण सगळे जे त्यांच्या मागे आहेत, आणि त्याच्यानंतर तिसरं म्हणजे त्यांची स्वतःची सुरक्षा. पहिलं त्यांचा देश, दुसरं त्यांचे देशबांधव आणि त्यांचे बडीज, आणि तिसरं म्हणजे ते स्वतः, त्यांची सुरक्षा सगळ्यात शेवटी असते. म्हणजे इतकं ते अतोनात देशांवर आणि आपल्या देशबांधवांवरती प्रेम करतात. तर म्हणजे मी तर सांगते ना की आपण एक पाऊल त्यांच्याकडे टाकलं ना तर ते शंभर पावलं तुमच्याकडे टाकतात. आणि कसलीही अपेक्षा नाही की बाबा आम्ही तुमच्यासाठी जातोय, तुम्ही आम्हाला ओळखा, तुम्ही आम्हाला मान द्या, काही नाही. फक्त दोन प्रेमाचे शब्द. म्हणजे मध्ये मी आता पुण्याला जात होते आणि लोणावळ्याला सॉरी लोणावळ्याला जात होते. लोणावळ्याला जाताना एक फूड कोर्ट लागतं, तर तिकडे मी, माझी मुलगी, माझी अजून एक भाची होती, आम्ही तिघी जणी जेवायला थांबलो होतो. आणि एका कोपऱ्यात आपले फौजी होते सगळे युनिफॉर्ममध्ये, तर ते कोपऱ्यात बसलेले. बाकी आता तिथे किती जवळजवळ पाचशे सहाशे लोक त्या फूड कोर्टमध्ये असतील, सगळ्यांचं हॅ हॅ हू चाललं होतं. पण असं एकालाही कोणाला वाटलं नाही की जाऊन त्यांना भेटावं, बोलावं त्यांच्याशी. आधी माझं लक्ष नव्हतं, खाऊन आम्ही डिश ठेवायला उठलो ते आम्ही बघितलं. तर मग मी माझ्या मुलीला आणि भाचीला म्हटलं चला आपण त्यांना जाऊन भेटून येऊया. आणि मग आम्ही तिघी तिकडे गेलो. गढवाल रायफल्सचे होते ते आणि एन डी एमध्ये चालले होते. तर त्यांच्याशी मी बोलले वगैरे. तर तर त्यांनी पण आम्हाला आश्चर्याने विचारलं की तुम्हाला म्हणजे तुम्ही एवढं आपुलकीने बोलायला तुमचं कोणी सैन्यात आहे का? म्हटलं हो आहे ना. तर म्हणाले कोण? म्हटलं तुम्ही. <laughs> तर ते एवढे म्हणजे इतके दिलखुलासपणे हसले की असं का तुम्ही, म्हणजे मी म्हटलं की नाही खरंच हो, म्हणजे तुमच्याशिवाय मी माझा एक श्वासही विचार करू शकत नाही माझ्या एका श्वासाचा, म्हणजे इतकं तुमचं मी कर्जदार आहे की मी जो प्रत्येक श्वास घेते ना त्याच्यासाठी मी तुमची ऋणी आहे, तुमच्या परिवाराची ऋणी आहे. कारण का तुम्ही जो एवढा सगळा आमच्यासाठी त्याग करतायत आणि दुर्दैवाने म्हटलं फार कमी लोकांना त्यांची जाणीव आहे. तर तेवढं बोलून मी थांबले नाही. मग आजूबाजूला जे लोक होते त्यांना मी सांगितलं की म्हटलं ॲटलिस्ट एवढं तरी तुम्ही त्यांचं ते इथे आहे तुमच्या आजूबाजूला बसलेले दिसत आहेत, तर निदान ॲटलिस्ट टाळ्या वाजवून किंवा त्यांना जाऊन thank you म्हणा. त्यांची काही अपेक्षा नाही आहे किंवा त्यांनी सांगितलेलं नाही आहे, पण भारताचे सुजाण नागरिक आपण म्हणतो ना, स्वतःला म्हणवून घेतो ना, तर एवढं तरी एक आपलं आहे ना. मग एवढं मी बोलल्यावर ॲटलिस्ट निदान पाच सहा जण उठले, त्यांना भेटले, शेकहँड वगैरे केलं, thank you वगैरे म्हटलं. तर हेच आहे की की त्यांचं त्यांचा जो त्याग आहे ना आणि ते आपल्यासाठी जे काय करतायत ना ते सगळ्यांपर्यंत पोचलं पाहिजे. आपण परदेशात बघितलं तर किती मान असतो म्हणजे फौजमधल्या लोकांना, ते गेले की लोक टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करतात, त्यांना जायला जागा देतात. आपल्याकडे आता हळूहळू चित्र बदलते, असं नाही म्हणत की अगदी पूर्वीसारखं आहे, पण ते कुठेतरी जास्त पद्धतीने व्हायला पाहिजे आणि समाजात त्याचं प्रतिबिंब दिसलं पाहिजे. एवढी अगदी मनापासून इच्छा आहे माझी. मान्य करते की एक वेळा, म्हणजे हे चुकीचं असेल आहे माझं विधान, एक वेळ सैनिक होणं सोपं आहे, पण सैनिकाचा परिवार आणि त्यातूनही सैनिकाची पत्नी होणं हे अतिशय कठीण काम आहे. कारण कसं असतं, आपल्या नवऱ्याच्या अनुपस्थितीत ती अख्खं घर सांभाळ, बरं तिच्या डोक्यात किती विचार चालू असतील, माझा नवरा कुठे आहे माहिती नाही, कुठल्या पोस्टवर आहे माहिती नाही, काय करतोय माहिती नाही. या एवढ्या म्हणजे अशा परिस्थितीत सुद्धा हसत मुखाने सगळ्यांबरोबर राहायचं, संसाराचा गाडा रेटायचा, जेव्हा केव्हा कधी नवऱ्याचा फोन येईल त्याच्यासोबत बोलायचं, अनपेक्षितरित्या घरी आला तर तीच दिवाळी तोच दसरा समजून ते दिवस, म्हणजे त्यांना आता सवयीचं झालेलं असतं. पहिल्या सुरुवातीला असतं म्हणजे की येत नाही वगैरे, पण त्यांना सवयीचं अंगवळणी पडलेलं असतं. त्याच्यामुळे बऱ्याच जणांशी बोलताना बो बऱ्याच जणींशी बोलताना कळलं मला की ज्यावेळी माझा नवरा घरी येतो तीच आमच्यासाठी दिवाळी असते, तोच आमच्यासाठी दसरा असतो. म्हणजे त्या असं दसरा दिवाळीचं वेगळं सेलिब्रेशन असं नसतं. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे काही वेळा अचानक असा नियतीचा क्रूर घाला होतो की त्या हुतात्मा परिवारात म्हणजे काय पुढे हे समजत नाही. म्हणजे तर वीर परिवारांच्या घरी गेले होते, तर आज ज्यांचा एक आहे जन्मदिवस, तर त्यांच्या पत्नीशी बोलताना पण हेच जाणवलं. त्या म्हणाल्या की आमचं लग्न पंचवीस एप्रिलला झालं आणि अवघ्या सहा ते सात दिवसात त्यांना कारगिल युद्धासाठी तिथे बोलावणं आलं. आणि अक्षरशः दोन महिन्यामध्ये म्हणजे ते त्यांना वीरगती प्राप्त झाली आणि ते म्हणजे तिरंग्यात गुंडाळून घरी आले. म्हणाले आमचा सहवास हा अगदी बघायला गेलं तर आठ ते दहा दिवसांचा, पण माझ्या सासू सासऱ्यांनी मला खूप सांभाळलं, म्हणजे पुनर्विवाहासाठी विचारलं, परंतु तो जो अभिमान होता, भले मी पाच सात दिवसांची का असेना त्यांची बायको होती, पण शेवटी एका मी फौजीची बायको आहे, म्हणजे हा जो अभिमान होता तो अजूनही माझ्या म्हणजे मला ते जगण्याचं माझं बळ आहे. म्हणजे अशा कितीतरी मी वीरनारी बघितलेल्या आहेत की त्या प्रचंड अभिमानाने सांगतात. अशी जेव्हा एकदा सैनिक धर्म हा फक्त सैनिकापुरताच मर्यादित नसतो, तो त्याच्या कुटुंबामध्ये विशेषतः त्याच्या पत्नीमध्ये तो आपोआपच झिरपत जातो. तर त्याच्यामुळे मी तर म्हणते ना की तुम्हाला आता विक्रम कॅप्टन सौरभ कालिया ह्यांची गोष्ट माहिती असेल तर काय देशासाठी त्यांनी बावीसाव्या आणि तेविसाव्या वर्षी काय त्यांनी म्हणजे एवढा अत्याचार, एकवीस दिवस त्यांचे सगळे गुप्तांग कापले गेली, त्यांचं दात तोडले गेले, त्यांचे कान कापले, डोळ्यामध्ये सळया खुपसल्या. म्हणजे आपल्या संभाजी राजांना जसं छळ सहन केला, मग हे आपल्या आधुनिक संभाजी नाहीत का? तर ह्यांची गोष्ट म्हणजे आणि त्यांचे म्हणजे आई वडील वगैरे म्हणजे परि त्यांचं लग्न झालं नव्हतं, परंतु त्यांचे आई वडील वगैरे म्हणजे एवढं होऊन सुद्धा किती कृतार्थतेची भावना आहे की मी माझ्या मुलाला देशासाठी दिलं. त्याच वेळा बऱ्याच आता यश देशमुख जे दोन ते तीन वर्षांपूर्वी वीरगतीला प्राप्त झाले, तर त्यांच्या आईने काय केलं, त्यांचे धाकटे मुलगा म्हणजे यश देशमुखांचा धाकटा मुलगा, त्यांना पण सैन्यात पाठवलं. म्हणजे असा त्या माऊलीने विचार नाही केला की अरे मी एक मुलगा गमावून बसले तर आता मी परत दुसऱ्या मुलाला कुठे पाठवू. म्हणजे हे काळीज किंवा हे विचार करण्याची जी क्षमता असते ती फौजच्या परिवारांमध्येच असते आणि त्याला खरंच म्हणजे मनापासून सलाम आहेत की मी जसं म्हटल्याप्रमाणे काहीही कसली अपेक्षा नाही की तुम्ही आम्हाला ओळखा, आम्ही आमचा मुलगा किंवा आमचा पती तुमच्यासाठी त्यांनी बलिदान दिले किंवा काहीची कसलीच अपेक्षाही नाही किंवा बाकी काही आर्थिक आम्हाला मदत करा, कुठलीच कसली अपेक्षा न करता तोंड बंद करून आपलं काम चालू असतं. तर खरं तर माझ्या मते ना या ज्योती आहेत, ह्या सगळ्या ज्योती जर एकत्र आल्या ना त्याची एक मशाल बनेल आणि त्या समाजाला एक चांगली दिशा देऊ शकतील. ते आपले खरे हिरो आहेत. आपण जे पडद्यावरचे हिरो त्यांनाच आपले खरे हिरो मानतो, ते दिग्दर्शकांच्या सांगण्यानुसार त्यांची भूमिका निभावत असतात. ह्या आपले जे सैनिक आहेत तिकडे रिटेक नसतो, हा जे काय आहे ते त्यांची बंदूक बोलत असते किंवा त्यांचं बंदूक नाही, जसं म्हटल्याप्रमाणे सियाचीन वगैरे तिकडे तर तापमान जे आहे, निसर्ग हाच कधी कधी शत्रूपेक्षा भयंकर होतो. म्हणजे कधी हिमवादळ येईल सांगता येत नाही. हिमवादळात आपले असे बर्फाचे कडे तुटूनच्या तुटून आपले जवान सगळे बर्फाखाली गाडले जातात किंवा सियाचीन सारख्या अति म्हणजे विषम तापमानात राहून आयुष्य कमी होतं, मेंदूवरती परिणाम होतो, ऐकण्याची क्षमता कमी होते, दिसण्याची क्षमता कमी होते. अरे पण तुम्ही हे लक्षात घ्या की ते कोणासाठी उभे आहेत, तर तुमच्या आमच्यासाठी उभे आहेत. ते का तिथे जातात की शत्रूला मारायचा हा त्यांचा उद्देश नसतो. त्यांचा आपल्या जे मागे आपण आहोत ना सगळे देशबांधव, त्यांच्या त्यांच्यावर त्यांचं प्रेम असतं, त्यांच्या सुरक्षिततेची त्यांना काळजी असते आणि म्हणून ते तिकडे जातात. तर जेव्हा केव्हा तुम्हाला रस्त्यात एखादा फौजी दिसेल, सामान्य ह्याच्यात ओळखता येणं कठीण आहे, म्हणजे हेअरकट किंवा त्याची देहबोली, चालण्याची पद्धत याच्यावरून कळू शकतो, पण नाही तेवढं लक्षात असेल. एखादा युनिफॉर्ममधला तुम्हाला फौजी दिसला तर त्यांना जाऊन भेटा, त्यांचे आभार माना. परत मी म्हटल्याप्रमाणे त्यांना अपेक्षा नसते, पण हे आपलं काम आहे हे समजून तुम्ही चार पावलं पुढे जा. समाज असाच तर बनतो ना. आता एक सांगायची गोष्ट म्हणजे जसं आपल्या इकडे युद्धात परमवीर चक्र हे अतिशय म्हणजे सगळ्यात हायेस्ट अवॉर्ड मानला जातो, तसं लंडनमध्ये व्हिक्टोरिया क्रॉस, परमवीर चक्राच्या तोडीचं व्हिक्टोरिया क्रॉस, व्हिक्टोरिया क्रॉस गाडीवर पण त्यांची वेगळी खूण असते. ती जेव्हा गाडी जात असते तेव्हा पंतप्रधानांचा ताफा जात असेल तरी तो थांबतो, एवढा मान असतो. मग हे आपल्याकडे का नाही? तर कुठेतरी आपण जनतेने पण ह्याचा विचार केला पाहिजे की नुसतं आपण जी मजा करतोय, आपण जे आता कितीतरी असतो, आपण आपला वाढदिवस साजरा करतो, पण त्यावेळी कोणतरी तिकडे आपल्या प्राणाचं बलिदान देऊन गेलेला असतो की का तर आपण आपल्या मुलांचे, म्हणजे तो स्वतःच्या मुलाचा वाढदिवस नाही साजरा करत, पण आपण आपल्या मुलांचे वाढदिवस त्यांच्या बलिदानामुळे सुरक्षितपणे आपल्या घरी बसून साजरे करू शकतो. ही किमान जाणीव तुम्ही एक मनात ठेवा, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि हळूहळू होईल सुधारणा, नाही असं नाही, पण प्रत्येकाने डोळे उघडे ठेवून आणि मन आपलं स्वच्छ ठेवून जरा चौफेर बघा आणि सैनिकांचं जीवन काय असतं, ते आपल्यासाठी काय करता, कुटुंबांना ते किती वेळ देतात. म्हणजे आपण आपल्या घरी दिवाळी साजरी करतो, पण त्यावेळी तो बिचारा कुठल्या तरी सीमेवरती हातात बंदूक घेऊन आणि आपल्या खिशात आपल्या एक परिवाराचा छोटासा फोटो ठेवून त्याच्यावर त्या फोटोकडे बघून समाधान मानत असतो. तर तो त्याग, त्याची जाणीव कुठेतरी मनात ठेवा, हे मला अगदी सगळ्यांना मनापासून सांगायचं आहे. हे सगळे जे फौजी आहेत ते सगळे माझे आदर्श आहेत. म्हणजे शिकायचं काय असतं, देव पण आपल्या देव कुठ कुठं कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने हेच सांगत असतो ना की तुम्ही आपलं जे शरीर आहे ते समाजासाठी झिजवा. फौजी तेच करत असतात, कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, फौजी तेच करत असतात. सगळ्यांना आनंद द्यायचा प्रयत्न करा, फौजी तेच करत असतात की त्यांच्या कर्माने म्हणजे त्यांच्या कृतीने की सगळ्यांना सुरक्षित ठेवणं, म्हणजे स्वतःचा विचार न करणं. म्हणजे आणखीन देव वेगळा काय असतो असं मला वाटतं. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की एक गाणारा असतो परमेश्वराची, ते एक तुमचं रूप आहे, म्हणजे की तुम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पुढे आणता आणि खरंच हे जास्तीत जास्त प्रमाणात व्हायला पाहिजे. म्हणजे हुतात्मा दिन आहे म्हणजे त्यांनी हौतात्म्य प्राप्त झालं म्हणूनच हे असं नको, तर इव्हन बाकीच्या लोकांनी सुद्धा जास्तीत जास्त लोकांनी बोलवून की जेणेकरून हा विषय आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत जाईल. की माझ्या घरी बाबा कोणाचा वाढदिवस आहे तर मी माझ्या घरी जेव्हा मी दहा जणांना बोलवणार तर की ज्याच्यातून एखाद्या शहीद परिवाराची माहिती लोकांना मिळेल, एक चांगला संदेश मुलांपर्यंत पोहोचेल, लहान मुलांच्या मनावर ते कुठेतरी बिंबवलं जाईल कळत न कळतपणे. तर हा एक चांगला उपक्रम होऊ शकतो असं मला वाटतं. होत वीर परिवार आहेत त्यांच्या घरी जाऊन भेटायचंच. म्हणजे मी आणि माझी मुलगी आम्ही जेव्हा जातो तेव्हा आम्ही अशी दिवसांची वाटणी ठरवून ठेवलेली असते. सहा दिवसाचा समजा कार्यक्रम असेल तर पहिले चार दिवस मी मुलीला सांगतो, सांगशील तिकडे मी फिरीन, नंतरचे दोन दिवस तू माझ्याबरोबर यायचं. आणि उद्देश हाच आहे की तिलाही कळलं पाहिजे. आणि ती पण मला नेहमी म्हणते की कॅप्टन विक्रम बात्रा यांच्या जीवनावर शेरशाह पिक्चर येऊन गेला, तेव्हा ती मला म्हणाली की मम्मा आमच्या कॉलेजमध्ये आता सगळ्यांच्या फोनची रिंगटोन आणि हे सगळं शेरशाहच असतं, पण मला कळतं की म्हणजे ह्या अरे ह्यांना तर आत्ता माहिती झालं, हे मला हे तुझ्यामुळे आधीच माहिती होतं. म्हणजे हाच उद्देश आहे की आता पुढच्या पिढीपर्यंत हे पोचायला पाहिजे. तुमच्या भा भागात कुठले कुठले वीर परिवार आहेत तर तुम्ही त्यांच्याशी जाऊन बोलू शकता का? म्हणजे फार काही नाही करायचे, जस्ट जायचं तिकडे, त्यांच्याशी अर्धा तास एक तासभर वेळ घालवायचा, त्यांना सांगायचं की आम्ही खरंच तुमचे किती कृतज्ञ आहोत, किती ऋणी आहोत की तुमच्यामुळे आम्हाला आज हा दिवस बघायला मिळतोय. का तर तुम्ही हे जे सॅक्रिफाईस केले, बलिदान दिलंय. अपेक्षा ही आहे की जसं मी तुम्हाला म्हटलं की दोन हजार चोवीस साली आम्ही बारा हजार बॉक्सेस पाठवले. आपल्या फौज जवळजवळ साडेसतरा लाख जण फौ तर खूप इच्छा आहे अशी की असा शेअर करायला लागू नये, प्रत्येकाला साडेसतरा लाखाचं उद्दिष्ट साध्य व्हावं आणि प्रत्येक आपल्या देशबांधवांकडून एक कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून प्रत्येकाला एक ह्या प्रमाणात तरी बॉक्स प्रत्येकाला मिळावा की आम्ही तुमच्यासोबत आहोत. हा एवढूसा छोटासा संदेश तो पण त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी खूप मोलाचा असतो. तर ते एक माझ्या अगदी मनापासूनचं स्वप्न आहे की आपल्या प्रत्येक सैनिकाला, प्रत्येक ऑफिसरला एक बॉक्स तरी मिळाला पाहिजे, म्हणजे तेवढी जनजागृती झाली पाहिजे की नाही हे गेलं पाहिजे. आणि दुसरा, ही जशी ज्योत आहे, ज्योतीने ज्योत पेटत जाऊन त्याचा पुढे मोठा असा मशाल होतो, सो पुढे म्हणजे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरावं. म्हणजे कुठल्याही कार्यक्रमाच्या उद्घाटनाला सेलिब्रिटीज म्हणून आपल्या फौज म्हणजे फौजींना बोलवण्यात यावं, हे लोकांना कळावं की ते खरे सेलिब्रिटी आहेत, ते खरे देशाचे नायक ते आहेत. आणि जसं मी म्हटल्याप्रमाणे पुढच्या पिढीपर्यंत हे छान पोहोचून जास्तीत जास्त लोक पुढे फौज जॉईन करायचा विचार करू देत. ह्या तर माझ्या अपेक्षा खरंच आहेत. सगळ्यात आधी तुमचे आभार की तुम्ही पण एवढं प्रत्येक ठिकाणी गावोगावी जाऊन आपण एक एकमेकांना एक अशी कडी जोडत जाऊन ना ही एक शृंखला छान तयार करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या ह्या वीरांच्या गाथा आहेत, त्यांचा जो बलिदान आहे, त्यांचा जो त्याग आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया. धन्यवाद. जय हिंद.